बघा, वर्गमुळात 0.16 बराबर किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा बघा. इथं वर्गमूळ आणि त्या वर्गमुळाचं चिन्ह 0.16 याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये. इथं दशांश चिन्हानंतर 16 आहे, फक्त 16 मांडा आणि दशांश चिन्हानंतर दोन स्थळं म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या अर्थात 100 भागीला घ्या. या दशांश युक्त अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतरण करणे. ओके, आता वर्गमुळामध्ये 16 छेदस्थानी 100 झाले सर. याचा अर्थ 16चं वर्गमूळ 4, 100चं वर्गमूळ 10. लक्ष द्या, 16चं वर्गमूळ 4 सर, 100चं वर्गमूळ 10. लक्ष द्या, वर्गमुळाचं चिन्ह गायब. आता याला संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता. बेदोनी 4, बे पंच 10, म्हणजे 2 छेद 5, याचाच अर्थ 2 भागीला 5. आता 2 आणि त्याला भागीला 5 आहे, भाग जात नाही. इथं दशांश चिन्ह घेणे, इथं शून्य घेणे. 5 चौक 20, भाग गेला. इथं दशांश चिन्ह अगोदर शून्य घेण्याची मुभा तुम्हाला आहे, म्हणून उत्तर काय तर 0.4. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दशांश युक्त अपूर्णांक आणि अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.